एक मेसेज व्हायरल होतोय, शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांना तुम्ही धमकी दिली असं आणि तुमच्यावर गुन्हा दाखल झाला असं सुद्धा माहिती मिळाली, पण पोलिसांकडून आम्हाला अशी काही माहिती ऑफिशियली मिळाली नाहीये. काय नेमकं प्रकरण आहे हे?
पहिली गोष्ट तर या विभागातले जे माजी नगरसेवक आहेत अरुण सुरवळ, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत सचिन सूर्यवंशी, काल त्यांनी रात्री एक सोशल मीडियावरती एक असा मेसेज टाईप करून टाकला होता का त्यांच्या शिवसेनेचा एक विभाग प्रमुख आहे, त्याचं नाव योगेश पुंडे आहे, तर अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मी दादागिरी दमदाटी करण्याचा प्रयत्न केला असा त्यांनी त्या मेसेजमध्ये उल्लेख केला. आणि सदर माझ्यावरती त्यांनी असा हे केला आहे, आरोप केला आहे का माझ्यावर त्या ठिकाणी गुन्हा देखील दाखल झालेला आहे. पण सदर जी व्यक्ती जी योगेश पुंडे आहे ती अनेक वर्षापासून, म्हणजे या विभागात मी 4 वर्षापासून काम करत असताना तेव्हापासून ती व्यक्ती माझ्या संपर्कात आहे. मुळात ती व्यक्ती माझा तो मित्रच आहे चांगला. तर सदर असा कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी प्रकार घडलेला नाही, कुठली घटना अशी घडलेली नाही. आज रात्री जेव्हा आम्हाला हा मेसेज मला माझ्या इतर कार्यकर्त्यांकडनं जेव्हा मला मिळाला तर त्या संदर्भात मी पूर्व पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी रिसर मी अर्ज दिला का सदर व्यक्ती जी सचिन सूर्यवंशी आहे या विभागातले जे माजी नगरसेवक अरुण सुरवळ आहे त्यांचे ते कार्यकर्ते आहेत, त्यांनी माझं नाव कुठेतरी खराब करण्यासाठी कुठेतरी लोकांना माझ्याबद्दल चुकीचं त्या ठिकाणी काहीतरी माझ्याबद्दल माहिती जावी तर त्यासाठी त्यांनी असा उल्लेख केला आणि अशी पोस्ट त्यांनी व्हायरल केली. तर तीच दखल घेऊन मी पोलीस स्टेशनला गेलो असता आज पोलीस स्टेशनला मी लेखी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी एक माझा अर्ज देखील दिलेला आहे आणि यामध्ये मी असा उल्लेख केलेला आहे की सदर व्यक्तीने माझ्यावरती खोटा त्या ठिकाणी आरोप केलेला आहे आणि सचिन सूर्यवंशी आणि अरुण सुरवळ यांच्यावरती त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी मी माझ्या लेखी स्वरूपात माझ्या लेटरवरती मी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला माझं निवेदन दिलेलं आहे आणि संध्याकाळपर्यंत अरुण सुरवळ आणि सचिन सूर्यवंशी यांच्यावरती आज संध्याकाळपर्यंत कायदेशीर कारवाई देखील केली जाईल.
यापूर्वी सुद्धा एक असाच प्रकार घडला होता. तुमचे कार्यकर्ते होते, त्यांना दमदाटी करण्यात आली होती सुरवळ कुटुंबियांच्या माध्यमातून. कायदेशीर NC दाखल झाली होती पोलीस स्थानकामध्ये. काय प्रकार होता?
आत्ताच काही दिवसांपूर्वीच माझ्या बहिणीचं अश्विनी समीर धारवे, माझी बहीण या विभागामध्ये उमेदवार असून तिला भारतीय जनता पार्टीने या विभागामध्ये उमेदवारी दिलेली असून तिचा ज्या वेळेस पक्षप्रवेश या विभागामध्ये जाहीर पक्षप्रवेश जाहीर झाला त्यावेळेस या विभागातल्या अनेक माझ्या माता भगिनींनी, अनेक लोकांनी, अनेक तिथे जे राहणारे जे रहिवासी आहेत त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेश करत असताना त्या ठिकाणी माझा एक कार्यकर्ता म्हणजे शिवसेनेचाच एक कार्यकर्ता त्याने देखील भारतीय जनता पार्टीमध्ये त्या दिवशी पक्षप्रवेश केला. तर पक्षप्रवेश केल्यानंतर इथले माजी नगरसेवक अरुण सुरवळ, त्यांचा भाऊ दिलीप सुरवळ आणि इतर त्यांच्या घरातले जे त्यांचे नातेवाईक आहेत त्यांनी त्या ठिकाणी त्या सोसायटीत राहणारे जे सेक्रेटरी अध्यक्ष आहेत त्या ठिकाणी त्यांना बोलून घेतलं आणि त्याला सांगितलं का हा जो व्यक्तीने आज जो प्रवेश केलेला आहे भारतीय जनता पार्टीमध्ये त्याला त्या ठिकाणी रूम खाली करण्यास सांगितलं त्यांनी. तर तू लगेच त्यांना तुम्ही जाऊन त्याला सांगा का हा तू रूम आता खाली करून टाक, असं त्याला त्या ठिकाणी धमकावण्याचं काम केलं. दादागिरी त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यावरती केली आणि सदर त्या व्यक्तीने आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन अरुण सुरवळ आणि त्यांचे जे आहेत त्यांचे कार्यकर्ते त्या सोसायटीमध्ये राहणारे सुरवळ हाईट्समध्ये त्यांच्या विरोधात देखील आम्ही त्या दिवशी रितसर कंप्लेंट देखील दाखल केली आणि त्यांच्यावरती देखील त्यावेळेस गुन्हे दाखल झालेले आहेत. हे झालं दुसरा. आता आमच्या माझे एक ज्येष्ठ आमचे कार्यकर्ते आहेत, तर ते नेहमीच 4 वर्षापासून माझ्यासोबतच आमच्या बरोबर आम्ही इथं भारतीय जनता पार्टीचं ते काम करतायत. पण ते इथं बसत असताना ते देखील सुरवळ हाईट्समध्ये राहत आहेत. तर त्यांना देखील त्या ठिकाणी त्यांच्या घरी जाऊन अरुण सुरवळ यांचे भाऊ दिलीप सुरवळ ते त्यांच्या घरी जाऊन त्यांना त्या ठिकाणी दमदाटी करण्याचं काम केलं का जर तुम्ही जर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात गेलेत किंवा त्या ठिकाणी जर पुन्हा तुम्ही दिसलात तर तुमचा येण्या जाण्याचा रस्ता हाच आहे, सुरवळ चौकातूनच तुम्हाला जायचं आहे, तर तुम्ही कसे बिल्डिंगच्या खाली उतरता, असे दादागिरी आणि असे अपशब्द त्यांना त्या ठिकाणी वापरले, शिवीगाळ मुळात करण्यात आला आणि एकदम ज्येष्ठ आहेत ते, तर त्यांना देखील त्या ठिकाणी दमदाटी करण्याचं काम केलं आणि त्या दिवशी देखील दिलीप सुरवळ यांच्या विरोधात आम्ही त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. हे दाखवू शकता तुम्ही.
हे झालं तिसरं प्रकरण. आता सगळ्यात महत्त्वाचा आहे आता एक चौथा विषय. या विभागामध्ये, या सुरवळच चौकामध्ये, इथं जिथं माझं कार्यालय थोडं ह्याच रिक्षा स्टँडच्या जवळच, याच विभागामध्ये एक राहणारी एक व्यक्ती आहे. ती या ठिकाणून जात असताना अरुण सुरवळचा भाऊ याने त्या ठिकाणी त्यांच्या गाडीची त्या ठिकाणी एकामेकाला गाडी ठोकली आणि तो ॲक्सिडेंट होता. ते काय जाणून बुजून काय कोण काय गाडी कोणाला ठोकत नसतो, तो एक ॲक्सिडेंटच होता. त्यावेळेस त्या व्यक्तीला सदर त्यांनी त्या व्यक्तीने त्याला विचारला का जरा गाडी स्लो चालवा तुम्ही, तर आम्ही इथल्या नगरसेवकाचे भाऊ आहोत, तुला दिसत नाही का, असं बोलले. आणि त्यावेळेस त्या व्यक्तीला इतका मारला गेला का अक्षरशः त्याचा पाय मोडला. आणि अरुण सुरवळच्या दोन्ही भावांविरोधात आणि त्यांच्या जेवढे त्यांचे सहकारी आहेत अशा सर्वांविरोधात त्यावेळेस कायदेशीर कारवाई देखील झालेली आहे. जर तुम्ही मला तुमच्या माध्यमातून दाखवायचं आहे का त्या मुलाला बघा किती मारहाण केलेली आहे, त्याचा पाय मोडलाय अक्षरशः, पायाचे तुकडे झालेत त्याच्या.
या संदर्भात गुन्हा दाखल झालाय.
हा गुन्हा दाखल झालेला आहे त्यांच्या बाबतीत. हे बघा, पायाचे तुकडे केलेत त्याच्या.
आपल्या प्रभागातून वारंवार म्हणजे दादागिरीचे जे काही प्रकरण आहेत ते समोर येताना पाहायला मिळतात. निवडणूक काही दिवसांमध्ये, 2च दिवस आता राहिलेली आहे निवडणूक लागण्यासाठी. काय सांगाल, कशासाठी हे सगळं सुरू आहे?
या विभागामध्ये मी 4 वर्षापासून या विभागामध्ये शिरगाव परिसरामध्ये 4 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं मी काम करत आहे. काम करत असताना आमदार किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून या विभागातील अनेक विकास कामे जे झाली नव्हती ते आमदार किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही ती विकास कामे या विभागातली केलेली आहेत. आता ह्याच गोष्टी ते बघतायत का ही कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेली आहेत, बाळा राऊतच्या माध्यमातून झालेली आहे, अश्विनी समीर धारवेच्या माध्यमातून ही विकास कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. तर मग आता ते त्यांना त्यांच्याकडे विकास कामांवरती मुळात बोलायला चर्चाच नाही आहे. आज ते ठिकठिकाणी सोसायटीमध्ये जात आहेत, ठिकठिकाणी लोकांना जाऊन त्या ठिकाणी भेटत आहेत, ते विकास कामांबाबत बोलतच नाही आहेत, ते फक्त बाळा राऊत बद्दलच त्या ठिकाणी बोलतायत. लोकांना हे अपेक्षित नाही आहे. तुम्ही एवढ्या वर्षापासून ह्या विभागामध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत होते, तर तुम्ही काय विकास कामं केली ते तुम्ही जनतेला सांगा. बाळा राऊत बद्दल तुम्हाला इथल्या जनतेला सांगायची काही चुकीची, माझ्याबद्दल चुकीची माहिती सांगण्याची काहीच तुम्हाला त्या ठिकाणी गरज नाही आहे. इथल्या जनतेला, या शिरगावातील जनतेला सगळं माहिती आहे का ह्या विभागातील बाळा राऊतनी विकास कामं केलेली आहेत. बाळा राऊतच्या माध्यमातूनच या विभागातले अनेक प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होती, ती विकास कामे झालेली आहेत. या विभागामध्ये अनेक वर्षापासून सगळ्यात मोठी समस्या होती ती म्हणजे पाण्याची. या पाण्यासंदर्भात इथल्या माजी नगरसेवकांनी मुळात कधीच ठोस पाऊल उचलला नाही. या विभागात माझ्या माता भगिनींना अनेक वर्षापासून जो होणारा पाण्याचा त्रास होता, आज खऱ्या अर्थाने आमदार किसन कथोरे साहेब यांच्या माध्यमातून आज आम्ही गडगेनगर येथे आणि मोहपाडा येथे अशा दोन जलकुंभ उभारण्याचं काम देखील त्या ठिकाणी चालू केलं आणि काही महिन्यातच हा पाण्याचा जो होणारा या विभागामध्ये जो माझ्या माता भगिनींना त्रास होता, आता तो त्रास देखील काही महिन्यातच त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे. दुसरा महत्त्वाचा अजून एक विषय आहे का इथल्या जनतेला होणारा जो त्रास आहे इथल्या नगरसेवकाच्या माध्यमातून तो खूप भयंकर आहे. म्हणजे अनेक सोसायटी आहेत का तिथं डिश न लावून देणे, अनेक सोसायट्यांमधून घंटा गाडी कचरा उचलण्याचे पैसे घेतले जातात. त्याबाबत देखील नगरपालिकेमध्ये आम्ही जे मुख्य आपले अधिकारी आहेत मारुती गायकवाड साहेब, त्यांना देखील आम्ही त्या ठिकाणी लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे का या शिरगाव परिसरामध्ये अनेक मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत का त्या सोसायट्यांमधून कचरा उचलण्याचे पैसे काय घेतले जातात. तिथली जनता, इथली लोक प्रामाणिकपणे नगरपालिकेला टॅक्स भरताय आणि टॅक्स भरत असताना वर्षाचे 365 रुपये नगरपालिकेला ते कचरा उचलण्याचे देत आहेत. मग हे बाकीचे पैसे तुम्ही कुठल्या घेताय इथल्या जनतेकडून? एक प्रकारे ही जनतेला इथं लूट चालू आहे. आता इथल्या जनतेला ते माहीत पडतोय का आपली कामं कोण करतोय आणि आपल्याला मुळात त्रास द्यायचा कोण काम करतोय. इथल्या माजी नगरसेवकाने फक्त जनतेला त्रासच द्यायचं काम केलंय. विकास कामांवरती ते कधीच बोलले नाही अजूनपर्यंत. आज ते जनतेला जाऊन तिथं सांगतायत, सोसायटीमध्ये जाऊन मीटिंगमध्ये सांगतायत तर मी तुमची कामं ही करून देणार आहे. पाण्याची समस्या असतील, रस्ते असतील, इतर काही प्रश्न आहेत, ते तुमचे मी कामं करून देणार आहे. या विभागातले बाळा राऊतने हे सगळे प्रश्न आधीच मार्गी लावलेले आहेत. या बदलापूर शहरामध्ये बाळा राऊत एकमेव असा पहिला समाजसेवक असेल का पदावर नसताना देखील या शिरगाव परिसरातील अनेक वर्षापासूनचे जे प्रश्न होते ते मार्गी लावलेले आहेत. या विभागामध्ये 4 वर्षापासून प्रामाणिक काम करतो आहे आणि इथल्या जनतेला पण माहिती आहे का बाळा राऊतनी काय कामं केलेली आहेत. म्हणून इथल्या जनतेला काहीतरी असे सोशल मीडियाच्या माध्यमातून काहीतरी चुकीची माहिती पोहोचवणं हे त्या ठिकाणी तिथं जनतेला माहिती आहे की बाळा राऊत असा कधीच वागलेला नाही आहे. ह्या चार वर्षात कधी कुठल्या प्रकारची माझी तक्रार नाही आहे. म्हणून हे कुठंतरी माझं नाव कुठंतरी खराब करण्यासाठी या बाबतीत ते असं षडयंत्र रचतायत. आणि आज त्याच बाबतीत मी पोलीस स्टेशनला, पूर्व पोलीस स्टेशनला त्या बाबतीत मी तक्रार देखील दिलेली आहे. आज संध्याकाळपर्यंत यांच्या विरोधात गुन्हे देखील दाखल होईल. आणि या विभागामध्ये अनेक वर्षापासून होणारी जी दादागिरी आहे, इथले लोकांना होणारा जो त्रास आहे, त्या विभागातल्या माझ्या माता भगिनी देखील सुरक्षित नाही आहेत. इथल्या जनतेचा, इथल्या विभागातील कुठल्याच व्यक्तीचा इथला लोकप्रतिनिधी म्हणून ते कधीच त्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. म्हणून एखादा व्यक्ती जर त्या ठिकाणी लोकांच्या संपर्कात आहे, तो त्या ठिकाणी चांगला प्रामाणिक काम करतोय आणि हे काम करत असताना ते त्यांना कुठेतरी बघवत नाही आहे. मुळात त्यांच्या गावातले जे ग्रामस्थ आहेत ते देखील संपूर्ण सगळे लोक, तिथे स्थानिक जे गावातली सगळे लोक आहेत ते सगळे माझ्यासोबत आहेत. आज त्यांना कोणी तिथं मोठा झालेला त्यांना ते बघवत नाही आणि त्याच अनुषंगाने ते त्या ठिकाणी असे वेगवेगळे षडयंत्र रचण्याचं काम करत आहेत. निश्चितपणाने या विभागात मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. इथे जनतेचे प्रश्न मी सोडवले आहेत. मी इलेक्शन इथं उमेदवारी दिली मला भारतीय जनता पार्टीने म्हणून मी इथं निवडणूक लढवत नाही आहे, तर खऱ्या अर्थाने या विभागातल्या विकास कामांवरती मी ही निवडणूक लढतोय. आणि येणाऱ्या या 2 तारखेला, 2 डिसेंबरला म्हणजे परवाच, इथली जनता इथल्या माजी नगरसेवकाला माजीच ठेवणार आहे, याच्यात कुठली काडी मात्र शंका नाही. धन्यवाद.